महेश्वरा गुरुः साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये गौरी त्र्यंबके नारायण नमस्तुते. आज या ठिकाणी आपण व्यास पौर्णिमा तथा गुरुपौर्णिमा आणि गुरुपौर्णिमेचं औचित्य साधून या ठिकाणी श्री मळाईदेवी प्रासादिक सकल संत संत श्रीपाद बाबा रामदास बाबा पायवारी पालखी सोहळा यांची खऱ्या अर्थानं पायवारी पालखी सोहळा संपन्न झाला. ती सांगता होत असताना आजच्या दिवसाचं औचित्य पौर्णिमेचा दिवस आहे. प्रत्येकाच्या मनाचा भाव वेगळा आहे. प्रत्येकाच्या मनामध्ये आपल्या अंतःकरणामध्ये असणाऱ्या सद्गुरूंना सद्गुरू देहाने दिसतील अथवा नाही, कारण माझे समर्थ सद्गुरू राष्ट्रसंत संत श्रीपाद बाबा रामदास बाबा सांगायचे की हे तुमच्या समोर असणारं डबडं साडेतीन हाताचं डबडं आहे, हे आज ना उद्या नाश पावेल, परंतु सद्गुरू कोणाला म्हणावं? मजर दही सद्गुरू तेने तारिला हा संसार पुरू, म्हणून विशेष अत्यादरू विवेकावरी, विवेकाने ज्याने सुघटित केले. मायबापा हो, तुम्ही आम्ही विवेकाने विचार जर केला तर सद्गुरू या जगामध्ये पवित्र गोष्ट अशी आहे की भगवान परमात्मा ज्यावेळेस या विश्वामध्ये काहीच नव्हतं, हो कोठेच नव्हते काही, चंद्र सूर्य तारा नाही, एकटाच तो भगवान परमात्मा या जगामध्ये विलासत असताना काय करावं म्हणून आणि ढालगळच निर्माण झाली आणि खऱ्या अर्थाने या सृष्टीची उत्पत्ती झाली. प्रत्येकामध्ये त्या भगवान परमात्म्याचा अंश आहे याच्यामध्ये संशय नाही. प्रत्येकाच्या अंतःकरणामध्ये तो भगवान परमात्मा विराजमान आहे याच्यामध्ये संशय नाही. कारण आताच आदरणीय हरिभक्तपरायण रमेश महाराज तेलगुंडे यांनी अभंगासाठी चिंतनासाठी अभंग घेतला. बरवे झाले बरवे झाले आत्मा राम हृदयी आले. मायबापा हो ऐका, त्या भगवान परमात्म्याला बोलवण्याची ताकद आणि एवढं सगळं होऊन त्या आत्मारामाचं प्रगटीकरण झालं आणि तुकोबारायांचा धावा करत असताना भगवंतानं यावं आणि भगवंताने आल्यानंतर आणि निळोबारायांनी सांगावं, तुझ लागी येथे पाचारिले कुणी प्रार्थिल्या वाचून आलासी का. देव साक्षात. आणि आजचा ज्यांचा अभंग होता त्यांना भेटण्यासाठी निळोबारायांना आपल्या जवळ असणाऱ्या पारनेर तालुक्यातील आणि ते गाव आहे पिंपळनेर. आणि त्या पिंपळनेर गावामध्ये साक्षात भगवान परमात्मा अवतीर्ण झाले. आणि अवतीर्ण झाल्यानंतर सुद्धा त्या असणाऱ्या महात्म्यानं, त्या असणाऱ्या सत्शिष्यानं सांगितलं, बाबा देवा तुला बोलवलं नाही, मला माझ्या सद्गुरूंची भेट हवी. एवढा निष्ठावंत भाव ज्याच्या अंतःकरणामध्ये आहे अशा महात्म्याचा अभंग कीर्तनासाठी घेतला माय बापा हो. तुम्ही आम्ही पवित्रता आहे, खऱ्या अर्थानं मनाची शुद्धता आहे, सात्विक आणि अंतःकरणाचा भाव आहे. वास्तविक पाहता ज्यावेळेस सकाळी आज सात वाजता त्या ठिकाणी आपल्या पादुकांचा असेल, आई मळाई देवीचा अभिषेक झाला आणि अभिषेक होत असताना त्या ठिकाणी आलेली अनुभूती, त्या ठिकाणी झालेला भाव, माझी गुरुपौर्णिमा त्याच वेळेस सार्थक झाली ज्यावेळेस अभिषेक करताना त्या भगवान परमात्म्यानं, त्या भवानीनं, त्या मातेनं खऱ्या अर्थानं मला कौल दिला आणि अंतःकरणाचा ठाव घेतला मायबापा हो. आणि म्हणून तुम्ही शक्ती आणि खऱ्या अर्थानं या ठिकाणी उपस्थित आहात. वारीला असताना अनेक मंडळी वारकऱ्यांना खऱ्या अर्थानं बोलण्याच्या ओघातून एखादा अपशब्द गेला असेल, वारीच्या वाटेवरती खऱ्या अर्थानं प्रत्येकाने सहकार्य करत असताना प्रत्येकाच्या आणि सहकार्यातून खऱ्या अर्थानं वारी संकल्प पूर्ण झाला. पंढरपूरची वारी खऱ्या अर्थानं साडेचारशे आणि असणाऱ्या वारकऱ्यांच्या समावेत आणि पूर्ण झाली. ही पूर्ण करत असताना त्याच्यामध्ये काही जर न्यून राहिलं असेल, काही जर कमतरता राहिली असेल तर पुनश्च एकदा मी त्याही दिवशी बोलून गेलो, आजही बोलतो की खऱ्या अर्थानं ते सुधारण्याचा संयोजक मंडळी प्रयत्न आणि प्रयास करणार आहेत. परंतु मायबाप हो, या ठिकाणी तुम्ही आलात, अनेक ठिकाणाहून जामखेड असेल, पाचेगाव असेल, पाचंग्री असेल, अनेक ठिकाणाहून या ठिकाणी वारकरी मंडळी पोहोचलेली आहेत. आमचे श्यामकांत संगपाळ सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. सोने सांगवीचे माझे परममित्र या ठिकाणी. वास्तविक पाहता गुरु शिष्याचं नातं जिथं मावळलं जातं, जसं जीव शिव आणि याच्यामध्ये असणारं द्वंद्व जोपर्यंत आहे, द्वैत जोपर्यंत आहे, द्वैताची झाडणी गुरुविन ज्ञान तया कैसे कीर्तन घडेल नामी. द्वैताची जोपर्यंत झाडणी होत नाही, कुणी गुरुही नाही. आपण अनेक वेळा ऐकलं आणि बऱ्याच जणांच्या मुखातून ऐकलं, गुरु या शब्दातला पहिला शब्द आहे गु आणि शिष्य या शब्दातला पहिला शब्द आहे शी. दोन्हीही ज्यावेळेस संपून जाईल त्यावेळेस त्यांचं एक रूप होईल. जसं अंतरात्म्याचं, परमात्म्याचं, नवे नवे जीवाचं आणि शिवाचं ऐक्य ज्या पद्धतीने होतं त्याच पद्धतीने हे संपलं, हे मावळलं की मग मात्र आपण सगळे मित्र होऊ नवे नवे, मग मात्र कोणी ज्येष्ठही नाही श्रेष्ठही नाही. आणि म्हणून खऱ्या अर्थानं अशा सोहळ्यामध्ये अशा सद्गुरूंचे आणि खऱ्या अर्थानं तुम्ही नामधारक आहात.
राष्ट्रसंत संत श्रीपाद बाबांचं नाम तुमच्यापर्यंत पोहोचलं, त्या साधनाने आपण इथपासून आणि प्रवास करत असताना जीवनाचा सुद्धा प्रवास बदलत चालला. माय बापा पहा, अनेक परीक्षांना सामोरं जावं लागणार आहे. तुकोबारायांच्या जीवनामध्ये परीक्षा आल्या, ज्ञानोबारायांच्या जीवनामध्ये परीक्षा आल्या, तुमच्या आमच्या जीवनामध्ये परीक्षा येतील. परंतु कुठल्याही परीक्षेला न डगमगता, कुठल्याही संकटाला न डगमगता खऱ्या अर्थानं त्याला तोंड देत असताना त्या संकटाला कधी घाबरून माघारी पळू नका. जो स्थिरतेने त्या संकटावरती मात करीत राहील त्याला मात्र एक ना एक दिवस यशाच्या शिखरापर्यंत जाता येईल. परंतु त्या संकटांना घाबरण्यापेक्षा, त्या संकटांना देवाकडे जाऊन देवाला विनंती करण्यापेक्षा की मला संकट खूप मोठं आहे, ऐका, देवाकडे जाऊन देवाला सांगण्यापेक्षा मला संकट खूप मोठं आहे, त्याच्या आधी त्या संकटांना सांगा माझा देव खूप मोठा आहे. आणि ज्या दिवशी तुम्ही असे निष्ठेने बोलाल, ज्या दिवशी तुम्ही असे निष्ठेने वागाल, निष्ठावंत भाव भक्ताचा स्वधर्म निर्धार यवर्म चुकू नये मायबापा हो. आपल्याला तिथपर्यंत पोचायचंय. अनेक ठिकाणची मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. गावोगावून आलेल्या सर्व साधक मायबापांच्या चरणी मी नतमस्तक होतो. खऱ्या अर्थानं राळेगणवरून आलेले आमचे मामाश्री आहेत. खऱ्या अर्थानं अनेक मंडळी आहेत की ज्यांचा नामोल्लेख करणं केवळ अशक्य आहे. रांजणगाव परिसरातील साधक बंधू भगिनी आहेत, जामखेड परिसरातील आहेत, पाडळशिंगी, आहेर वाहेगाव आणि अनेक भागातून या ठिकाणी मंडळी उपस्थित झाले. तुम्हा सर्वांचा अंतःकरणापासून आभार मानतो. सोहळ्याला, पालखी सोहळ्याला ज्यांनी ज्यांनी मदत केली ते गावातील असतील, ग्रामस्थ मंडळी असतील, तसेच बाहेरगावचे काही मंडळींनी या ठिकाणी खूप मोठं मोलाचं सहकार्य आणि केलेलं आहे. त्यांचं पुनश्च एकदा मी अंतःकरणापासून आभार व्यक्त करतो. या ठिकाणी आता ज्यांनी कीर्तनरूपी सेवा केली त्यांचंही, आणि मला सकाळीच ते बोलून गेले की खऱ्या अर्थानं जर दुसरं कुणी कीर्तन करत असेल तर करा, कारण मी कीर्तन करावं, मी कीर्तन करावं ही भूमिका अनेक जणांच्या अंतःकरणाची असेल. ऐका मायबापा हो, आपल्याकडे असणारी एक भाकरी आहे ती स्वतः खाणं प्रकृती आहे, ती स्वतः खाणं प्रकृती आहे, परंतु आपल्यामध्ये असणारी एक भाकरीतली अर्धी भाकरी कोणाचं तरी भूक भागवेल ही संस्कृती आहे. आणि आपली खाऊन दुसऱ्याची ओरबडणं ही विकृती आहे. म्हणून त्याच्या नादी न लागता खऱ्या अर्थानं अंतःकरणाचा त्यांचा भाव सुंदर होता की कुणीतरी दुसरं करत असेल तर करू द्या, मीच करावं असं काही नाही. आणि म्हणून खऱ्या अर्थानं अ कशाचाही विलंब न करता तात्या महाराज गिरे सुद्धा या ठिकाणी पाचेगाववरून उपस्थित आहेत, राऊत तात्या उपस्थित आहेत, खूप मोठे कीर्तनकार आहेत, परंतु या ठिकाणी सद्गुरू निष्ठा असल्यामुळं कारणानं इथपर्यंत ते पोहोचलेले आहेत. आणि वास्तविक पाहता कीर्तनकारांना इथं तोटा नाही, कारण संत श्रीपाद बाबा सांगायचे, बाबा होई हे हे जे कंपनी आहे या कंपनीमध्ये एकही डबा तयार होत नाही. डब्यामध्ये रेल्वेचा डबा आणि इंजिन मध्ये फरक काय आहे? डबा जर तयार करत बसलो तर म्हणले ते चालणं मुश्किल होईल, त्याला इंजिन जोडावं लागेल. आणि इंजिन जोडत असताना इंजिन जोडत असताना सगळेच इंजिन तयार करा म्हणले कुणालाही कुणी जोडा, वाहून नेल्याशिवाय राहणार नाही, याची प्रचिती मात्र आज आली. कारण तीन तीन गायक मी या ठिकाणी बोलवले होते. किती? तीन गायक बोलवले होते. एक जणांचं माशेरे महाराजांचं कीर्तन चार ते सहा या वेळात होतं, ते कीर्तन सहाला चालू झालं. आता इथे यायला नऊ वाजतील, ते गायक म्हणले मी येऊन करू काय. एक जणांना दुसरीकडे कार्यक्रम आला आणि जो गायक तिसरा उरला होता ते मात्र आजारी पडले. आणि सगळी परिस्थिती झाल्यानंतर भगवान परमात्मा कधी कधी असंही करून घेतो. हो, तुकोबारायांच्या कीर्तनात टाळ असतील का नसतील, तुकोबारायांच्या कीर्तनात मृदंग असेल का नसेल, तुकोबारायांनी ज्या ज्या वेळेस जगाला मार्गदर्शन केलं, काय आहे अनुकूल आहे प्रतिकूल आहे याचा विचार न करता खऱ्या अर्थानं मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न केला. त्याच पद्धतीने आज महाराजांनी प्रयत्न केला. नवे नवे त्यांची ज्यांची उणीव भासू भासेल असं वाटलं होतं ती उणीव मात्र या तीन गायकांनी भरून काढली. हो, आमची ऋतुजाताई असेल, ओंकार असेल, समर्थ असेल, ही मंडळी उभी राहिली. म्हणले बाबा काळजी करायची गरज नाही, जिथं कमी तिथं आम्ही. यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. खऱ्या अर्थानं या कार्यक्रमाची सांगता होण्याच्या मार्गावरती आहे. सगळ्यांचं अंतःकरण शुद्ध आहे. मला सांगायचंय की गुरुपूजेचा आणि विचार करत असताना आपण काय करावं. बऱ्याच वेळा मी सांगत असतो की या ठिकाणी संत श्रीपाद बाबा रामदास बाबांच्या देवीच्या पादुका आहेत आणि म्हणून त्यांची पूजा करावी हा मानस प्रत्येक वेळेस असतो. परंतु ज्याच्या त्याच्या भावचा फरक आहे, ज्याच्या त्याच्या अंतःकरणाचा फरक आहे आणि म्हणून अशा पद्धतीनं हा सोहळा संपन्न होत असताना आपण सर्वजण या ठिकाणी आलात त्याबद्दल पुनश्च एकदा तुमचं सर्वांचं अंतःकरणापासून आभार, धन्यवाद. खऱ्या अर्थानं यानंतर आपल्याला थोडंसं काम राहिलेलं आहे. एकतर एकतर आमचे परममित्र आदरणीय संतोष शिंदे साहेब, ज्यांचा आज अभिष्ट चिंतन सोहळा, ते आवर्जून या ठिकाणी उपस्थित आहेत आणि मुलांनी त्यांच्यासाठी केक पण घेऊन आले. त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा, म्हणजे सर्वांच्या शुभेच्छा पोहोचतील. आणि त्याचबरोबर या ठिकाणी आरती होणं सुद्धा क्रमप्राप्त आहे आणि आरतीनंतर या ठिकाणी बाकीचा कार्यक्रम होईल. आरतीसाठी दोन मिनिटं सर्वांनी उभं राहायचंय, टाळकऱ्यांनी टाळ घ्यायची आणि आरती घेण्यासाठी.